कुठेही होणारी निवडणूक त्यापेक्षा सगळ्यात वेगळी निवडणूक गडचिरोलीची असते, कारण या ठिकाणी युद्धजन्य परिस्थिती आपल्याला प्रत्येक वेळी अनुभवायला मिळते. माओवाद्यांच्या हिंसक कारवाया, त्यांचं बहिष्काराचं आवाहन आणि त्यामुळे त्या दहशतीच्या वातावरणाला दूर करून मतदारांमध्ये विश्वास निर्माण करणे, मतदान प्रक्रिया संपूर्ण सुरक्षित राबवणे. गडचिरोलीमध्ये लोकसभा निवडणुकीत प्रशासनाचा कस लागला होता. जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासनाने तयारी केली होती. आत्ता निवडणुकीचा शेवटचा टप्पा याच ठिकाणी, याच इमारतीमध्ये आहे. आपण ज्या ठिकाणी आहोत व सगळ्या ई व्ही एम्स आता या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत. gadchiroli loksabha क्षेत्राचा नवा खासदार कोण आहे हे ठरवणारे ई व्ही एम सध्या या ठिकाणी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही संपूर्ण प्रक्रिया गेले सहा महिने सुरू होती. जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासनानं नेमकं काय केलं, मतदान सुरक्षित पार पाडणे, मतदानाची टक्केवारी वाढणे, सगळ्या गोष्टी कशा पद्धतीनं घडल्या. आपल्यासोबत ज्यांच्या नेतृत्वात ही निवडणूक घडली आहे ते गडचिरोलीचे कलेक्टर संजय दैने, सुरक्षा यंत्रणेची संपूर्ण जबाबदारी ज्यांच्या खांद्यावर होती पोलीस अधीक्षक निलोत्पल, हे दोघे सोबत आहेत. आपण दोघांशी संवाद साधूया. सर नमस्कार. मला सांगा की महत्त्वाचं म्हणजे लोकसभा निवडणूक सुरक्षित पार पाडण्यासोबतच मतदानाची टक्केवारी, मतदानाचा स्तर वाढणे, कारण अतिसंवेदनशील भागात माओवाद्यांचं बहिष्काराचं आव्हान असते, सगळ्या गोष्टी असतात, कशा पद्धतीनं मतदाराला या प्रक्रियेमध्ये आणण्यासाठी प्रयत्न करण्यात आले?
नमस्कार नमस्कार. हां नमस्कार. आत्ताच आपण सांगितल्याप्रमाणे या मतदान प्रक्रियेमध्ये नागरिकांचा जास्तीत जास्त सहभाग व्हावा, जे नव्याने होणारे मतदार असतील किंवा ज्यांच्या काही दुरुस्त्या असतील नावात, या सगळ्या प्रक्रियेसाठी मागच्या सहा महिन्यापासून आपण मतदार यादीचं शुद्धीकरण आणि अद्ययावतीकरण करण्याच्या प्रयत्नात आपण प्रामुख्याने फार मोठा स कार्यक्रम राबवला. त्यामध्ये अठरा वर्षाच्या वरील नव मतदारांच्या नावाची नोंदणी असेल, काही लोकांच्या नावातल्या दुरुस्त्या असतील, त्या सगळ्या असतील, काही जे इथून बदलून गेलेले मयत झालेले मतदार वगळण्याचा कार्यक्रम असेल, हा सुद्धा कार्यक्रम अतिशय प्रभावीप्रमाणे पणे सर्व ए ई आर म्हणजे मतदार नोंदणी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी व्यवस्थित पार पडला. आणि याच प्रक्रियेचा भाग म्हणून चोवीस हजार नवीन मतदारांची नोंदणी या ठिकाणी आपल्या इथे कर करण्यात आली आणि मला पूर्ण विश्वास आहे की या चोवीस हजार मतदारांनी या मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेतला असेल.
सर मला एक सांगा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा मतदारसंघ भौगोलिकदृष्ट्या पाचशे किलोमीटरपर्यंत पसरलेला आहे, तर अशा एवढ्या संपूर्ण परिस्थितीमध्ये प्रशासनाला तीन जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारांशी संपर्क साधणे, ती तीन व्यवस्था राबवणे खूप आव्हान होतं. कशा पद्धतीने प्रशासनाने यात प्रयत्न केले?
आताच आपण सांगितल्याप्रमाणे जवळजवळ सव्वा पाचशे किलोमीटर हा आमगावच्या शेवटच्या गावापासून सिरोंच्याच्या शेवटच्या खालच्या टोकापर्यंत हा जवळजवळ साडेपाचशे किलोमीटर लांब पसरलेला मतदारसंघ आहे आणि हा माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रातील सर्वात मोठा मतदारसंघ तसा लांबीच्या दृष्टीने असावा. परंतु आताच आपल्याला सांगितल्याप्रमाणे ही सर्व प्रक्रिया अतिशय प्रभावीप्रमाणे आपण या ठिकाणी रा राबवली. सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचं प्रॉपर ट्रेनिंग, त्यांची ती तयारी या ठिकाणी आपण करून घेतली. तीन जिल्हे या ठिकाणी येतात, नाग चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल किंवा गोंदिया असेल, तेथील जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा या सगळ्या प्रक्रियेमध्ये हिरिरीने भाग घेतला, त्यांचा सहभाग फार मोठा होता. त्यामुळे आपण ही कुठलीही चूक न होऊ देता, मतदान प्रक्रियेमध्ये कुठलीही चूक न होऊ देता ही प्रक्रिया यशस्वीने राबवली. आपल्याला माहीत आहे की हा थोडासा एक वेगळा मतदारसंघ आहे, त्यामध्ये चिमूर असेल किंवा ब्रह्मपुरी असेल या ठिकाणी सहा वाजता मतदान संपतं आणि बाकीच्या चार ठिकाणी दुपारी तीन वाजता मतदान संपतं. ते मतदानसुद्धा सुरळीतपणे पार पडलं. कुठेही अशी कुठली दखल घेण्यासारखी अप्रिय घटना घडली नाही की जेणेकरून कोणाचा जीविताला हानी होईल, नागरिकांच्याही असू द्या किंवा मतदान प्रक्रियेत सहभागी अधिकारी असतील किंवा आपले पोलीस बांधव असतील जे या सुरक्षेच्यासाठी या यात समाविष्ट आहे, ते सर्वजण सुखरूप त्यांच्या केंद्रावर किंवा ॲटलिस्ट ए आर ओच्या हेडक्वार्टरला पोहोचलेले आहेत.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रशासकीय बाब यांनी सांगितली. आता खरं म्हणजे निवडणुकीत माओवाद्यांचा दहशतीचं सावट असताना निवडणूक सुरक्षित कशी पार पाडली, आपण गडचिरोलीचे एस पी निलोत्पल सर आहेत त्यांना विचारूया. सर, मला सांगा, या ठिकाणी माओवाद्यांचा बहिष्काराचं आवाहन, त्यांच्याकडून हल्ल्याचा सावट, अनेक अशा घटना होत्या. सहा महिन्यापासून कशी तयारी, सुरक्षेची तयारी करण्यात आली होती?
मागच्या सहा महिन्यापासून गडचिरोली पोलीसने हे लोकसभा निवडणूकसाठी तयारी सुरू केली होती. त्यामध्ये नवीन सी सिक्स्टी पथक रेज करणे, तसेच आमचे जे बाहेरून डिप्लॉयमेंट येणार होते, चॉपर्सची किती रिक्वायरमेंट आहे, किती बाहेरून फोर्सची रिक्वायरमेंट आहे, ते सर्ववर लक्ष देणे, लोकांना नवीन पद्धतवर ट्रेनिंग देणे, असे सर्व सुरू होते. आणि मागचे तीन महिन्यामध्ये या सर्ववर इफेक्टिव्हली आम्ही इम्प्लिमेंट केलेलं आहे. चाळीस C A P F company आणि एकूण सत्याऐंशी सी ए पी एफ कंपनीजचे प्रेझेन्समध्ये कुल पंधरा हजार सुरक्षा जवानाचे ऑन ग्राउंड ड्युटीमुळे ते काल जे निवडणूक संपलेलं आहे गडचिरोलीमध्ये, ते अत्यंत शांततामय आणि भीतीरहित वातावरणमध्ये संपलेलं आहे. आणि त्यासाठी गडचिरोली पोलीस चे मनोबल खूप उंचावले आहे आणि त्या अनुषंगाने लोकांनी समोर येऊन पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात मतदान केलेलं आहे आणि ते दाखवतात की ते माओवाद्याची जे दहशत आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये कमी झालेलं आहे. आणि जे सिविक ॲक्शन प्रोग्राम आहे जिल्हा प्रशासनचे आणि गडचिरोली पोलीसचे, त्यांचे इफेक्ट या जिल्ह्यामध्ये दिसत आहे की लोकांनी माओवाद्याचे धमकीचे कोणतेही पर्वा न करता बाहेर येऊन प्रचंड प्रमाणात मतदान केलेलं आहे.
सर, मला सांगा की छत्तीसगडची सीमा मोठ्या प्रमाणात पसरलेली आहे, पाचशे किलोमीटरची सीमा छत्तीसगडची लागून आहे आणि त्यात बॉर्डर एरिया जो आहे खूप म्हणजे धोकादायक बॉर्डर एरिया छत्तीसगडचा लागून आहे, जिथून माओवादी बॉर्डर क्रॉस करून आपल्या हद्दीत घुसण्याचा प्रयत्न करतात, हिंसक घटना होण्याची शक्यता असते, त्यांचे सुद्धा संयुक्त दलम असतात, तिकडची कंपनी इकडची दलम हे सगळे म्हणून. अशा वेळी तुम्ही छत्तीसगड आणि तेलंगणा पोलिसांसोबत कसा समन्वय राखला, त्यासाठी नेमक्या कशा पद्धतीने किती बैठका, आंतरराज्य बैठका झाल्या, कशी ती प्रक्रिया होती?
एकूण पाच आंतरराज्यीय बैठक आम्ही दोन्ही छत्तीसगड आणि तेलंगणा राज्यासोबत आमचे झाला. त्यामध्ये आम्ही स्वतः तेलंगणाला गेले होते आणि तेलंगणाचे आणि छत्तीसगडचे सर्व वरिष्ठ अधिकारी गडचिरोलीला तेवीस मार्चला आले होते आणि त्या अनुषंगाने असे ठरले होते की जेव्हा आमचे मतदान होणार आहे त्यावेळी गडचिरोलीचे जे शेजारी जिल्हा आहे ते आमच्या एरियामध्ये डॉमिनेट करणार आहे आणि त्या अनुषंगाने मोहल्ला मानपूर, कानकेर अँड तेलंगणा तेलंगणाने ग्रेहाऊंड्सचे पथक पण सुद्धा बॉर्डरवर लावलं आणि जेणेकरून की ते जे जवळचे जे त्यांचे माओइस्ट मुवमेंट आहे ते आमच्या जिल जिल्ह्यामध्ये हो त्या दिवशी होऊ नये. आणि यांचे पूर्ण जे कन्सर्टेड जॉईंट टीम एफर्ट आहे त्यांचे परिणाम हे आहे की कालचे मतदान झालेलं आहे त्यामध्ये एक पण व्हायलंट इन्सिडेंट झालेला नाही आहे.
सर, मला एक सांगा की आपण मतदान आता सुरक्षित पार पड पडल्यानंतर आपण जर विचार केला तर असं सगळ्यात मोठं चॅलेंजिंग सुरक्षेच्या दृष्टीनं आपल्याला कुठला क्षण होता ज्यावेळी वाटलं की काहीतरी वेगळं घडू शकतं किंवा काय आपण काहीतरी निर्णय घेतला पाहिजे? कारण अनेकदा बॉर्डरवर माओवाद्यांची लोकेशन प्रत्येक निवडणुकीत यापूर्वी पाहायला मिळाले की मोठ्या संख्येत माओवादी एकत्र येतात आणि वेगळी घटना घडण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे आता या निवडणुकीत गडचिरोली जिल्हा प्रशासनासमोर असा कुठला चॅलेंजचा क्षण, आव्हानाचा क्षण आला होता?
हे निवडणूकच्या एक दिवसापूर्वी पण जे आमचे सिस्टर इंटेलिजन्स एजन्सीज आहेत त्यांनी बरेच प्रमाणात इंट शेअर केले होते नक्षल मुवमेंटचे. त्या अनुषंगाने त्याच रात्री अठरा तारखेच्या रात्री आम्ही आमचे जे डिप्लॉयमेंट प्लॅन होते सी सिक्स्टीचे त्यामध्ये खूप फार फेरबदल केले आणि त्या अनुषंगाने आम्ही डिप्लॉय केले. जे जे बूथ्स आमचे भामरागड आणि गट्टा एरिया आणि ताडगाव एरियामध्ये प्रॉब्लेमॅटिक होते त्या सर्व बूथचे जवळ आम्ही सी सिक्स्टीला डिप्लॉय केले आणि पूर्ण आकाशा आमचे एकशे तीस ड्रोन्सची नजर होते, चप्पे चप्पेवर आमचे ड्रोन्सचे सर्वेलन्स होते आणि ज्या ज्या ठिकाणी आम्हाला वाटले की ठिकाणी काही घडू शकतात त्या ठिकाणी रोड वापर न करता आम्ही सर्व ठिकाणी पोलिंग पार्टीजला इन्क्लुडिंग ई व्ही एम्सला चॉपरने ड्रॉप केले आणि परत त्यांना आज आम्ही चॉपरने डिइंडक्ट केलेलं आहे.
नक्कीच ही खूप मोठी प्रक्रिया आहे. राज्यात इतर भागापेक्षा या ठिकाणी जसं एखाद्या युद्धात तयारी करायला लागते तशी तयारी गडचिरोली जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासनाने केली होती. हजारो जंग जवान जंगलात दिवसरात्र अभियान राबवत होते आणि वा सुरक्षित वातावरणाची निर्मिती करणे, मतदान केंद्राच्या सभोवतालची सुरक्षा, येणाऱ्या मतदारांची सुरक्षा, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन या ठिकाणी प्रयत्न करण्यात आले. त्यामुळे माओवाद्यांची जी दहशत होती, बुलेटची दहशत, ती झुगारून मतदारांनी अनेक ठिकाणी news eighteen Lokmat त्याचं साक्षी झालं होतं. पायी चालत जाऊन पाच ते दहा किलोमीटर त्यांनी मतदानाचा हक्क करून बजावून बॅलेटला आपलं प्राधान्य दिलं. लोकशाही व्यवस्थेत आपला विश्वास मतदारांनी त्या ठिकाणी व्यक्त केला. Mahesh Tiwari, news eighteen Lokmat, Gadchiroli.